डोंबिवलीतील ग्रामदेवता श्री गणेश मंदिराला नांदेडच्या सुमित मोगरे या व्यावसायिकाने एकतीस किलो चांदी केली अर्पण. डोंबिवलीतील श्री गणेश मंदिर संस्थानचे श्री गणेश मंदिरला शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत. गेल्या वर्षी संस्थेतर्फे भक्तांना व दानशूर व्यक्तींना श्री गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी दीडशे किलो चांदीचे भक्तांना ज्यांना शक्य असेल त्यांनी द्यावे असे आवाहन करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे या सुशोभीकरणासाठी आणि जीर्णोद्धारासाठी दीडशे किलो चांदी लागणार आहे. त्यामुळे अनेक भक्तगण आपल्या परीने श्रींच्या चरणी व श्रद्धेपोटी ही भेट अर्पण करत असतात. त्याच अनुषंगाने डोंबिवलीचे आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे एक नांदेडचे व्यावसायिक मित्र सुमित मोगरे यांनी एकतीस किलो चांदी मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या साक्षीने मंदिर संस्थानाला दिले. या कार्यक्रमाला मंदिरातर्फे आणि संस्थेतर्फे विश्वस्त मंडळ उपस्थित होते. आतापर्यंत संस्थेमार्फत अनेक समाजोपयोगी कामे केली गेली आहेत. गुढीपाडव्यांची शोभायात्राही ह्याच मंदिरामार्फत काढली जाते. भक्तजन येथे येऊन सकाळी येऊन दर्शन घेऊन आपल्या कामाला सुरुवात करतात. तसेच डोंबिवलीचं हे ग्रामदैवत सर्वांचा भावनेचं श्रद्धास्थान आहे. Report Dombivli fast.
Shri Ganesh मंदिर संस्थान डोंबिवली याचं आत्ताच शताब्दी व महोत्सवी वर्ष समाप्त झालेलं आहे. या शताब्दी वर्षामध्ये या मंदिराचं रिनोव्हेशन किंवा नूतनीकरण करण्याचं आम्ही ठरवलं. त्याच्यामध्ये गाभारा हा सगळा चांदीचा करायचा आणि अन्य जे सगळं आहे त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचं मार्बल आणि काही ठिकाणी वुडन म्हणजे लाकडाचं काम करून सुशोभीकरण करावं. एक प्रकारचं जुन्या टाईपची मंदिरं आहेत असं त्याचा लूक यावा अशी ह्यातली कल्पना आहे. या निमित्ताने अनेक नागरिकांना आम्ही देणग्या देण्यासाठी आवाहन केलं होतं. काहींनी वस्तुरूप, काहींनी प्रत्यक्ष आर्थिक स्वरूपात मदत केली. आज नांदेडचे एक नागरिक त्यांनी या मंदिराला चांदी देऊ केलेली आहे आणि लवकरच आमचा हा सगळा चांदीच्या गाभाऱ्याचा प्रोजेक्ट पूर्ण होईल. अन्य सुशोभीकरण करायला अजून साधारणतः सहा ते आठ महिन्याचा कालावधी जाईल, पण ह्या साधारणतः दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत हा बराचसा प्रोजेक्ट पूर्ण होईल. याचा डोंबिवलीकरांना लाभ होईल आणि ग्रामदैवत म्हणून जे मान्यता प्राप्त आपलं मंदिर आहे त्याची उंची अजूनच वाढेल असा आम्हाला या निमित्ताने विश्वास वाटतो.
प्रोजेक्ट तर खूप मोठा आहे. सगळ्या मंदिराचं नूतनीकरण आमच्या डोळ्यासमोर आहे. आत्ता गणपती बाप्पाच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण आहे त्यात पूर्ण चांदी वापरणं हा डोळ्यासमोरचा उद्देश आहे. पण हळूहळू सर्व ज्या देवता आहेत त्यांच्याही त्या त्यांच्या गाभाऱ्यांनासुद्धा भव्यता यावी ह्याच्यासाठी तेही चांदीचं करणं आहे आमच्या डोळ्यासमोर आहे. पण शेवटी तीनशे पासष्ट दिवस मंदिरात उपक्रम चालू असतात, मंदिर बंद ठेवून काही करता येत नाही. त्यामुळे जशी सगळ्या गोष्टींची उपलब्धता होईल त्या पद्धतीने याचा जीर्णोद्धार हळूहळू केला जाईल. एक पूर्ण देशभरामध्ये अत्यंत सुंदर आणि त्या सुंदरतेबरोबरच त्याच्यामध्ये भाविकता असली पाहिजे याचं भान विश्वस्त मंडळ जरूर राखून हा प्रोजेक्ट पूर्ण करेल.
डोंबिवलीचं ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिर संस्थानचं नुकतीच शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि ह्या शंभर वर्षाच्या निमित्ताने ह्या पूर्ण मंदिराचं नूतनीकरण करण्याचा एक संकल्प आपण शंभराव्या वर्षात सोडला होता आणि कामाची सुरुवात आपण शंभराव्या वर्षी केली होती. आणि याच्यातला पहिला टप्पा म्हणून जो गणेशाचा गाभारा आहे त्याचा आपण सुशोभीकरण केलेलं आहे आणि एक भव्य अशी वास्तू आपण तिथे आत्ता सुशोभित केलेली आहे. हे सगळं करत असताना लोकांच्या सहभागातनं हे व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांचा सहभाग व्हावा या दृष्टिकोनातनं आपण गणेश मंदिराला गणेश मंदिराच्या वतीने, विश्वस्त मंडळाच्या वतीने लोकांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेक मंडळींनी आपल्याला मदत सुरू केलेली आहे. आणि त्यापैकीच आज नांदेडचे एक व्यावसायिक नांदेडचे व्यावसायिक आहेत, त्या नांदेडचे सुमित मोगरे म्हणून, तर त्या व्यावसायिकांनी ह्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपल्याला जवळजवळ एकतीस किलोची चांदी दिली आणि याच्यासाठी डोंबिवलीचे आमदार रवींद्रजी चव्हाण तर यांनी त्यांच्याशी संपर्क साधला होता आणि आप विश्वस्त मंडळाच्या वतीने त्यांच्याशी चर्चा केलेली होती. आप हात लगा दो मॅडम, हात लगा दो.